चार तारखेला परभणी येथे श्री मनोज जरांगे यांनी आपल्या भाषणामध्ये नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या बाबतीत अतिशय खालच्या स्तराचे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून हरामखोर, मुंढ्या, अवलाद असे खालच्या स्तरावरचे शब्द वापरून त्यांना अपमानित केलं असून, त्याचबरोबर परळीमध्ये घरात घुसून आम्ही मारू, त्याचबरोबर धाराशिव आणि परभणीचे लोक आणून बीड जिल्ह्यातल्या सगळ्या समाजाच्या लोकांना घरात घुसून मारू अशा धमक्या देऊन आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचं आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम श्री मनोज जरांगे यांनी आपल्या भाषणातून केलं. त्याचबरोबर काल पुण्यामध्ये सुद्धा अतिशय खालच्या पातळीवरची भाषा वापरून केवळ धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यासाठी. आता आमची सर्वात पहिली मागणी आहे किंवा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि त्या मागणीला आम्ही सहमत आहोत. नामदार धनंजय मुंडे साहेबांनी सर्वप्रथम बारा तारखेलाच पत्र देऊन ही मागणी केली होती की एस आय टी चौकशीची मागणी केली होती आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा करा ही मागणी नामदार धनंजय मुंडे साहेबांनी केली होती. त्याचबरोबर आम्ही सर्वांनी ही मागणी केली होती, परंतु विनाकारण या प्रकरणाचा राजकीय द्वेषातून या प्रकरणाचा आधार घेऊन कुठंतरी नामदार धनंजय मुंडे साहेबांची बदनामी करायची, त्यांचं हनन करायचं आणि त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम काही राजकीय मंडळी विनाकारण त्यांना द्वेष द्वेष भावनेतून करत आहेत. ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होऊ नयेत, त्यांना मंत्रिमंडळात चांगलं खातं मिळू नये हा द्वेष मनात ठेवून केवळ त्यांच्या विरोधात हे गरळ ओकण्याचं काम करत आहेत. धनंजय मुंडे साहेबांना जाहीर सभेतून शिवीगाळ केली, त्यांच्यावर विविध आरोप केले, त्यांना मारण्याची भाषा केली, जीवे मारण्याची भाषा केली, त्यांना राज्यात फिरू देणार नाही असं सांगितलं आणि म्हणून ह्या गोष्टीच्या विरोधात मनोज जरांगे यांच्या विरोधात आज आम्ही वडवणी पोलीस स्टेशनला धनंजय मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि सर्व ओबीसी बांधव हजारोच्या संख्येने इथं पोलीस स्टेशनला जमा झाले.
पोलीस स्टेशनमध्ये जे परवा जरांगे पाटलानं वक्तव्य केलं परभणी येथे, ते अत्यंत चुकीचं होतं आणि असे वक्तव्य करण्याची एक प्रथाच महाराष्ट्रामध्ये सुरू झाली काय असं आमच्यासारख्याला सुज्ञ नागरिकाला वाटू लागले. जर चुकीचं बोललं मोठ्या माणसाने, त्यांना संहिता आहे का नाही असा प्रश्न एक सुज्ञ नागरिकाला महाराष्ट्रातल्या आल्याशिवाय राहणार नाही.